नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मस्त आपण मटणाचं कालवण बनवलेलं आहे, त्याच्या त्याच्याबरोबर खाण्यासाठी तुम्ही कधी असा भात बनवला आहे का फोडणीचा? तर नसेल बनवला तर नक्की करून बघा मैत्रिणींनो. तिथे मी तेल टाकून घेतलेले, तेल गरम होऊन द्यायचं. त्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये आवडतील ते तुम्ही खडे मसाले याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी ते तेजपत्ता टाकलेला आहे, दालचिनी टाकलेली आहे आणि च चक्रीफूल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं जिरं टाकायचं आपल्याला. आणि हे मसाले आपल्याला तेलामध्ये थोडेसे, खूप नाही परतवायचे, थोडेसे पर तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर इथे मी बारीक चिरलेला एक कांदा टाकून घेतलेला आहे बघा, आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खडे मसाले कांदा तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर हा भात खूप छान लागतो, नुसताही खायला ना तरी खूप छान लागतो, नक्की करून बघा तुम्ही. आणि मटणाचं कालवण बनवत असाल तर नक्कीच हा राईस म्हणजे तुम्ही एकदा ट्राय करून तर बघा, ट्राय करायला काय हरकत आहे, तर नक्की करून बघा तुम्ही. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि पाणी मी एक साईडला गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आपला भात पटकन शिजला जातो, अगदी पाच ते सहा मिनटामध्ये शिजून तयार होतो आपला भात आणि झटपट तयार होतो, म्हणून आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे इथे. तर आपलं सगळं खडे मसाले कांदा परतून झालेला आहे मैत्रिणींनो. त्यानंतर इथे आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. थोडीशी टाकायची, खूप नाही टाकायची. मी थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि आपल्याला आता खडे मसाले कांदा अद्रक लसूण पेस्ट तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. तर त्याचा अद्रक लसूण आपण टाकलेला आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर मी परतून घेत आहे बघा. आणि मी इथे दावतचा तांदूळ घेतलेला आहे. खूप छान भात होतो त्याचा, एकदम एकदम दाना दाना वेगळा आणि टेस्टला तर अप्रतिम लागतो. कधीतरी करायला काय हरकत आहे, आपण दररोजच्या वापरात तर नाही खाऊ शकत, पण कधीतरी. तर मी इथे दीड वाटी तांदूळ घेतलेले आहे. आता आपली फोडणी तयार झालेली, तुम्ही फक्त एकदा ट्राय करून बघा. तर तुम्ही दर संडेला हा भात नक्कीच तुम्ही करून बघणार. तर आता मी तांदूळ धुवून एका साईडला ठेवलेले आहेत. तांदूळ अगोदर धुवून ठेवायचे, छान असा भात फुलला जातो आपला. तर इथे बघा तांदूळ मी आता आपण जी फोडणी तयार केलेली होती त्याच्यामध्ये मी टाकून घेत आहे. एक मिनटासाठी आपल्याला अद्रक लसूण आपण जे खडे मसाले कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ परतून घेत आहोत. तर म्हणजे आपण जे सगळं टाकलेलं तांदळाला आपल्या व्यवस्थित लागला पाहिजे. तर बघा परतून झालेलं आहे आणि याची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला इथे एक मसाल्याचा वापर करायचा आहे मैत्रिणींनो. तो मसाला मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी एव्हरेस्टचा गरम मसाला पावडर घेतलेला आहे, एक चमचा एक चमचा टाकलेला आहे बघा. आता तो एव्हरेस्टचा गरम मसाला पावडर आपल्याला इथे वापर करायचा, खूप नाही टाकायचा, फक्त एक चमचा टाकलेला आहे मी दीड वाटीसाठी. तर आता तो मसाला मी टाकून घेतल्यानंतर परत व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता इथे मी पाणी टाकत टाकून घेत आहे. खूप चिकट पण करायचा नाही आणि कमी पण शिजवायचा नाही, छान मऊसूत असा म्हणजे ता भात तसा चिकट नाही झाला पाहिजे, छान असा दाना दाना दिसला पाहिजे, खायला पण छान वाटतो.
आणि दिसायला पण छान वाटतो मैत्रिणी. तुम्ही तर नक्की करून बघा, एकदम मस्त लागतो, एकदम छान लागतो मटणाच्या कालवणाबरोबर. तर आपली फोडणी वगैरे सगळं झाले, कोमट पाणी टाकलेले, फुल गॅस ठेवायचा, आपल्याला उकळून द्यायचा आहे मस्त. आणि त्यानंतर आपल्याला उकळून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, कमी गॅसवरती ठेवून द्यायचा. छान असा वाफेने मस्त असा भात आपला फुलला जातो, शिजल्या पण जातो आणि मस्त होतो. टेस्टला तर अप्रतिम लागतो. तुम्ही जर मुलांना टिफिनमधून समजा असाही नुसता बनवून दिला ना तर मुलं नक्कीच आवडीने खाणार, एवढा मस्त टेस्ट लागते तुम्ही. आणि मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला साधी सिंपल आहे, झटपट बनणारी, पण करायला काय हरकत आहे, खूप छान वेगळी टेस्ट लागते. अद्रक लसूणचा आपण इथे वापर केलेला आहे, खडे मसाले टाकलेले आहेत. तर ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा मैत्रिणींनो. व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायला मैत्रिणींनो विसरू नका. तर इथे बघा उकळी येऊन झालेली आहे. आता मी झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनटासाठी आपण आता ठेवून देणार आहोत वाफेवर. मस्त असा भात आपला तयार होतो. तर इथे बघा आपला भात रेडी झालेला आहे मैत्रिणींनो. आणि बघा एकदम दाना दाना वेगळा आहे, बिलकुल चिकट वगैरे असा बिलकुल झालेला नाही. तर इथे आपला भात मस्त असा रेडी झालेला आहे. आता झाकण ठेवून आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर बाय मैत्रिणींनो.